भंडारकवठे गावचा कारभारी पुन्हा बदलणार का? विद्यमान सरपंच भीमाशंकर बबलेश्वर यांनी दिलेला शब्द पाळून राजीनामा देणार का, अशी उलटसुलट चर्चा सध्या भंडारकवठे गावात रंगली आहे. भंडारकवठे ग्रामपंचायतीवर सध्या आमदार सुभाष देशमुख गटाचे वर्चस्व आहे. याच गटातील सरपंच भीमाशंकर बबलेश्वर हे गावचा कारभारी अगदी व्यवस्थितपणे हाताळत आहेत. 14 ऑगस्ट 2024 रोजी त्यांच्या सरपंच पदाला वर्षपूर्ती होते. ठरल्याप्रमाणे एक वर्षाचा कार्यकाळ संपल्यावर सरपंच भीमाशंकर बबलेश्वर हे राजीनामा देऊन युक्ता यतीन शहा यांना संधी देणार का, अशी उलटसुलट चर्चा सध्या गावात सुरू आहे. मात्र याबाबत सरपंच भीमाशंकर बबलेश्वर यांनी नकारात्मक उत्तर देत असे काहीही ठरले नसल्याचे सांगितले. तर ग्रामपंचायत सदस्या स्मिता अशोक मुक्काणे यांनी मात्र या विषयावर सकारात्मक विचार व्यक्त करत सरपंच बदल हा ठरलेला विषय असल्याचे सांगितले. यामुळे भंडारकवठे गावात पुन्हा एकदा राजकीय हालचालीला वेग आल्याचे चित्र दिसून येत आहे. ठरल्याप्रमाणे सरपंच भीमाशंकर बबलेश्वर राजीनामा देऊन शब्द पाळणार का, गावचा कारभारी पुन्हा बदलणार का, अशी उलटसुलट चर्चा सध्या भंडारकवठे गावात रंगली आहे.